हाय कर. Good morning. Hi, good morning. पप्पी दे, पप्पी दे. हाय, पप्पी दे, पप्पी दे ना माझी, पप्पी दे ना मग. हाय, पप्पी दे ना, पप्पी नाही दे. अरे बापरे, ये मस्ती आला. ये सकाळी सकाळी भैया मस्ती करून आला. बोमा. Good morning friend. अरे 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 अरे, तेच असते ते. का होय भैया, ये बाबा, ये ये देखो, ये देखो चोर, कहाँ पर है चोर? आओ बाऊ. चला आपलं दूध शिजलं का पाहू, आपण दूध पिऊ. चला फ्रेंड, आता आम्ही दूध पिणार. दुधू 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 पिते, दुधू. चलो दुधू पियेंगे, दूध पियेंगे ना. चला दूध प्यायला, चला चला. दूध पिऊन झाल्या बया वाजवते आता पियानो. वाजव बया. अरे अरे, ए धतुली, काय तलत आहे? हं?
पापड.
पापड तलत आहे. ए बोली, हले हले हले.
किती मोठे घेतले घ्या.
दोन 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 दोन. हे बघा फ्रेंड, मस्त पापड करणं सुरू आहे. एवढे सारी झाली करून. हे आई, हे पापड, पापडाचे गोळे, पीठ. हा खमंग घरचे पापड आहे की नाही मग? कसे लागते आपले पापड दिदू?
रामबंधू मसाला पापड.
राम बंडू पापड मसाला टाकून केलाय आम्ही पापड, नाही पिलू? हा, आणि दिदू चटपणा करत आहे इथं. बस तिथं जाग्यावर. तुझ ते तुझाला बेल न घेणं. माझं कुठं गेलं? आई काऊन गायब केलं तू ना? हा, तू न काऊन गायब केलं माझ्या?
झालं ना, करून ठेवलं.
या राहू दे. ठेचा घेतलाय मी बनवायसाठी, मिरच्या घेतल्या भाजून आणि लसण टाकलाय चार दोन चार पाकळ्या. आणि आता टाकू आपण थोडंसं जिरं.
हे बघा फ्रेंड, मी हा ड्रेस घातलेला आहे आणि म्हणून दिदूला असा ड्रेस पाहिजे म्हणते, शरारा होय म्हणते हे.
हम्म.
आणि मग का फुगली आहे हे पहा. हम्म हम्म. <laughs> पप्पी दे मा, पप्पी दे सगळ्याले. एवढे सगळे ड्रेस काढले पण अरे बापरे, काढला शरारा. हा हा हा, जमला शरारा, जमला शेशाल ते sharara.
त्या दिवस हेच घाल.
Same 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 same. आता काढलाय दिदूसाठी शरारा हा वाला व्हाईट कलरचा. हे बघा. घाल मा, जमला आता. पुसला तरी काय होय आता.
याचा घालून आपण कोणा लग्नाला गेलतो त्याची दाढी.
शरारा दोन चार शरारे चालून ठेवा लागते आता काही.
और इस वक्त की बड़ी खबर, भारत ने किया है पाकिस्तान पर हमला.
सतीश भाऊ पण चाललाय लग्नाला. सतीश भाऊ तयार करू दे. इकडे प्रवीण भाऊ.
साधी आहे माझी, एकदम खूप साधी केली मी. नऊ ठिकाणी पाडलं.
मग तू काय करतो, लिपस्टिक वगैरे लावायचं लावायचं असेल तर लावून घे, पाहिजे का शेरवानी.
शेरवानी वगैरे घातली मी. नऊ ठिकाणी बॉम्ब टाकले. नऊ जागी.
दिदू दिदू बा, दिदू बा बघा.
चोवीस मिसायला टाकले मी, चोवीस.
अरे पाणी मम्मी बा, पाणी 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 पाहत आहे ते.
मीरा मुंग्याच होती बाबा, टाकी मुंग्याच होती.